इराणचा डौलदारपणा आणि दक्षिण भारताची मोहमयी संरचना अहमद शहानं अक्षरशः बिदरमध्ये उभारली. युद्धाच्या दुष्परिणाममध्ये काय असतं की एखादा राजा जेव्हा युद्ध जिंकतो तेव्हा त्या हरलेल्या राजाचं ऑथॉरिटी हिनवण्यासाठी तो तिकडच्या देवस्थानाची नासधूस करतो. पण ॲक्च्युली याच्या उलट असतं, त्या प्रजेचं ते श्रद्धास्थान असतं, त्यामुळे ही देवस्थानांचं रक्षण करणं हे राजाला बांधील असतं, नाहीतर प्रजा उठाव करते. आता अहमद शाह जो अहमद शाह बहामनी, त्याच्याबद्दल बऱ्याच अफवा आहेत. त्याच्याबद्दल काही अफवा अशा आहेत की तो अनिर्बंध मूर्तिभंजक होता आणि त्याने एकदा वीस हजार हिंदूंना मारलं मारून एक मोठी फीस्ट दिली होती म्हणे. असं काहीच नव्हतं, सगळे अफवा आहेत. याचा एक बेस्ट एक्झाम्पल देतो. दख्खनमध्ये अहमद शाह बहामनीला लिंगायत समाज आणि जवळजवळ त्याला संतपदच दिलं होतं. इकडचं लिंगायत समाज त्याला अल्लमा अल्लमा प्रभूचं दुसरं रूप मानतात. अल्लमा प्रभू कोण होते शॉर्टमध्ये सांगतो. बसवण्णांनी जी कॉन्फरन्स भरली होती, पहिली रिलिजियस कॉन्फरन्स, त्याच्यामध्ये अल्लमा प्रभू हे दोन नंबरचे सगळ्यात महत्त्वाचे व्यक्ती. ह्या उरुसाच्या वेळेस जो तो इथे उरुस भरतो तो हिजरी कालमापानुसार म्हणजे कॅलेंडरनुसार नाही भरत. हिजरी मुस्लिमांचा जो असतो तो हिंदू कॅलेंडरनुसार भरतो आणि होळीच्या महिन्याच्या विसाव्या दिवशी, होळी झाल्यावर विसाव्या दिवशी तो भरतो. आणि ह्या उरुसाचं मुख्य पुजाऱ्याचं पद हे कुठल्याही मौलवीकडे किंवा सुफी संताकडे नसतं, तर ते एका जंगम्माकडे असतं. जंगम म्हणजे कोण, तर लिंगायत समाजात जो शिवपूजक गुरु असतो हिंदू, त्याच्याकडे हे पद असतं. याच्याहून पुढे हा लिंगायत जंगम उरुसाचे सर्व दिवस या कबरीत जातो अहमद शहाच्या, त्याच्यासोबत वाजंत्री, राजेशाही थाट, त्याचा तो शंखध्वनी, शंकराचा जो शंख असतो तो शंखध्वनी असतो. तिथे येऊन तो प्रस्थापित हिंदू पद्धतीनुसार नारळ फोडतो आणि सुलतानाच्या कबरीवर फुलं वाहतो. आणि ह्या जंगमाचा पोशाख लिटरली अंगात कफनी आणि डोक्यावर टोपी असते, ती पण मुसलमान पद्धतीची. अगदी शेवट शेवटच्या काळात बहामनी सल्तनतीला लागलेली घरघर अहमद शाह चांगली ओळखून होता, त्यामुळे त्यानं बिदरचं गव्हर्नर पद मागून घेतलं होतं.